रोज रोज मुलांच्या टिफिनसाठी काय भाजी बनवू सुचत नसेल तर आज मी एक मस्त अशी चमचमीत भाजी बनवणार आहोत. आज आपण बनवतोय मस्त अशी चवळीची झणझणीत उसळ. ही उसळ खायला खूप छान लागते. चपाती किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत अतिशय मस्त लागते. ज्वारीची भाकरी, एक वाटी दही आणि ही उसळ जर मिळाली तर तुम्ही नक्की अर्धी भाकरी एक्स्ट्रा खाल, इतकी छान लागते ही भाजी. तर तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. हाय, मी संजना, sanjana recipes या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला तर वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे एक कुकरचा डबा घेतलेला आहे आणि एक वाटी चवळी घेतलेली आहे. स्वच्छ निवडून चवळी घेतलेली आहे. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये किंवा डीमार्टमध्ये सहज उपलब्ध होते हे. हे आता कुकरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि याला एक ते दोन वेळा धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर याच्यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे. चवळी आपली व्यवस्थित भिजली पाहिजे. आता हे रात्रभर भिजत ठेवायचं आहे. आदल्या दिवशीही तुम्हाला तयारी करावी लागेल. आता रात्रभर भिजल्यानंतर तुम्ही बघू शकता चवळी मस्त अशी फुगून आलेली आहे, एकदम मस्त भिजलेली आहे. ही चवळी रात्रभर भिजवल्यामुळे शिजायला खूप कमी वेळ लागतो, पटकन शिजते, त्याच्यामुळे आपला वेळसुद्धा वाचतो. रात्री घातलेलं पाणी सगळं संपलेलं आहे, त्याच्यामुळं अजून थोडंसं पाणी ॲड करायचं आहे याच्यामध्ये आणि याला कुकरमध्ये घालून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्टीमध्ये व्यवस्थित चवळी शिजते. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये फोडणीसाठी दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा घालायचा आहे. व्यवस्थित गुलाबी होऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, हळद पावडर घातलेली आहे, लाल तिखट टाकायचं आहे, हिंग चिमटभर घालायचं आहे आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊयात. सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर शिजवून घेतलेली चवळीसुद्धा याच्यामध्ये ॲड करायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला सगळं व्यवस्थित एकत्र करायचं आहे. चवळीमधलं पाणी काढून टाकायचं नाही, याच्यामध्येच घालून हे शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता पाच मिनिटामध्ये आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे.
याच्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. भाजी अतिशय छान होते, पटकन तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे. हे सगळं व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. चवळी शिजून राहिलेलं पाणी न फेकल्यामुळं याच्यामध्येच आटवून घेतल्यामुळं भाजीचा स्ट्रक्चर बघा किती मस्त आलेला आहे तो आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. एक्स्ट्रा कोणत्याही मसाल्याचा वापर आपण केलेला नाही आहे. तर अशी भाजी तुम्ही नक्की बनवा. खूप सोपी रेसिपी आहे, खूप टेस्टी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. तर मला कमेंट करून नक्की कळवा रेसिपी कशी झाली ते, तुम्हाला आवडली का ते. अजिबात जास्त मसाले वगैरे काही वापर केलेला नाही आहे मी. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, रेसिपी आवडत असतील तर शेअरसुद्धा करा, कमेंटद्वारे कळवा रेसिपी आवडतात की नाही ते. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. माझे असेच नवनवीन रेसिपीज बघत राहा. बाय.